श्रावण महिन्यामध्ये मंठा ते शिर्डी पाययात्रा दीडशे भाविक सहभागी. बदनापूर तालुक्यातील वरुडी येथे गजानन महाराजांच्या मंदिरावर श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी गजानन महाराज यांच्या मंदिर परिसरामध्ये साई भक्ताची चहा नाश्ता फराळ पाणीनंतर सदरील भक्त मंडळी करमाडजवळ असलेले गुलाबबाबाचे मंदिर घाटे जळगाव फाट्यावर या दिंडीचे तेथे मुक्काम आहे. ही पाययात्रा दोन आठ दोन हजार चोवीस मंठा येथून निघाली आहे. शिर्डी येथे जाणार असून साईबाबाचे दर्शन घेऊन परतणार आहे. मंठा येथील भाविक गणेश बोराडे, कृष्णा जाधव, रामभाऊ बोराडे, पंकज देशमुख, भगवंत बोराडे, संदीप बोराडे, अनिल हिरे हे दिंडीमधली भाविकांची नावे. वरुडी फाटा गजानन महाराजाचे संस्थेचे सरपंच राधाकिशन शिंदे, सर्व गावातील नागरिक उपस्थित होते.
अ, आपण कुठून आलो सर?
मंठ्याहून आलो आम्ही.
हा, मंठा.
मंठा. हो.
अ, आता आपण इकडं पुढं
आम्ही शिर्डीला चाललो समोर आता. आता करमाडला मुक्काम आहे आमचा. सात दिवसा सात दिवसामध्ये शिर्डीला जातो आम्ही, मंठा ते शिर्डी.
कर आपल्यासोबत किती भाविक आहे?
दीडशे जण आहे सोबत.
दीडशे जण आहे का?
हो.
आपण मंठा ते शिर्डी अ, ही पाययात्रा आहे समजा श्रावण महिन्यामध्ये.
हो, पायी यात्रा. हो, पंचमीच्या दुसऱ्या दिवशी मंठ्यातून निघते दरवर्षी आमची, पंधरा वर्षापासून निघते.
आपल्याला पंधरा वर्ष पूर्ण झालेले समजा, एका पंधरा वर्ष चालू आहे.
हो, पंधरा वर्ष, पंधरा वर्ष चालू आहे.
अच्छा.